जुना बायपास मार्गावर MIDC येथे असलेल्या जाधव गेअर्स जिनिंग अँड प्रेसिंग कंपनीतील 60 कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केल्याने आता सर्व कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. अचानक गेटवर 22 डिसेंबरला नोटीस लावल्याने हा प्रकार लक्षात येताच कामगारांनी प्रशासनाकडे धाव घेतली. यात कामगार उप आयुक्तसह 1 जानेवारीला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना निवेदन सादर करण्यात आले. यात आता कामगार आयुक्त कार्यालयाने जाधव कंपनीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. मात्र अद्यापही कोणत्याच कामगाराला कामावर रुजू न केल्याने सर्व 65 कामगारांवर उपासमारीची वेळ येत आहे.
मी Ravindra Chaudhary, Jadhav gear W27 MIDC Amravati या कंपनीचे आम्ही सर्व कामगार आहोत. 22 तारखेला, मागच्या महिन्यात 22 तारखेला कंपनी मालकांनी कोणतीही नोटीस न देता आणि काही सूचना न देता कंपनी बंद झाली आणि आमच्या सर्व 60 कामगारांचे परिवार हे रस्त्यावर आले, बेरोजगार सर्व झालेले आहे. तरी आम्ही आज कामगार उपायुक्त या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना जे लेटर दिलं होतं, त्यांनी आम्हाला लेटर दिलं की मी कंपनी मालकाला लेटर पाठवलेलं आहे आणि त्यांनी त्यांना जबाब विचारलेला आहे की बाबा तुम्ही कंपनी कोणत्या कायद्यानुसार बंद केली वगैरे. आणि आम्ही तसेच आज कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्यांनासुद्धा निवेदन दिले व आमचं पुढचा विषय जर कंपनी चालू जर झाली नाही तर आम्ही पुढं उपोषणाची तयारी केलेली आहे, तर उपोषण करणार आहोत.